शिवसेना उबाठा पक्षाच्या आंदोलनात स्थानिक महिलांचा सहभाग, खड्ड्यांना रांगोळ्यांनी सजवले. नंदुरबार शहरातील विविध रस्त्यावर असलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत तेथील सोनार गल्लीतील बाबा गणपती जवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर असलेले खड्ड्याच्या ठिकाणी वृक्ष लागवड करून तसेच अंत्यविधीसाठी वाजवण्यात येणारे डाफ ही वाजंत्री वाजून आंदोलन करण्यात आले. यात परिसरातील नागरिकांसह विशेषतः महिलांच्या मोठ्या संख्येने सहभाग होता. परिसरातील नागरिक खड्ड्यांमुळे त्रस्त झाले असून अनेक तक्रारी देऊन देखील रस्ता दुरुस्त न झाल्याने चक्क या नागरिकांनी आंदोलनात सहभाग नोंदविला. शिवसेना उबाठा पक्षामार्फत शहरातील रस्त्यावर पडलेले खड्ड्याची दुरुस्ती करून रस्ते बनवण्यात यावे या संदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात 11 जुलै ते 17 जुलैपर्यंत आंदोलनाची भूमिका राबवण्यात येणार आहे. यावेळी परिसरातील महिलांचा विशेषतः सहभाग होता. त्यात पालिका प्रशासन विरोधात घोषणा देण्यात आले. यावेळी शिवसेनाचे सहसंपर्क प्रमुख दीपक गावटे, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, जिल्हा संघटक सुनील सोनार, महानगर प्रमुख पंडित माळी, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सागर पाटील, जिल्हा सचिव दिनेश बोपे, शहर समन्वयक अक्षय श्रीखंड, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख राज पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील महिला उपस्थित होत्या.
माझी एकच विनंती आहे तुम्हाला, कारण की हा कलेक्टर ऑफिसचा रस्ता असून तुम्ही ह्या रस्त्यावर कशाला तुम्ही दुर्दशा अवस्था करता? या रस्त्याला गाड्या जास्त चालतो या रस्त्यावर, सिव्हिलचा रस्ता आहे. मग रात्री बेरात्री पण आम्हाला त्रास होतो. सिव्हिलची गाडी जाते इकडनं, ॲम्ब्युलन्स जाते, त्यामुळे पण आम्हाला घरावर त्रास होतो रात्री 2 वाजता. एवढा आम्हाला आमची एवढी विनंती आहे की हा रोड सोनारकुंडापासून तर पूर्ण कलेक्टर ऑफिसपर्यंत रोड एकदम व्यवस्थित बनवायला पाहिजे. डांबरी रोड बनवतात, 4 दिवसात बनवला तर पूर्ण खड्ड्याचा खड्डा पूर्ण होऊन गेलेला आहे. यासाठी मी एवढी विनंती कळकळून सांगते तुम्हाला, कारण की या रोडात कॉन्क्रीट रोड व्हायलाच पाहिजे. गल्ला गल्लीमध्ये पूर्ण कॉन्क्रीट रोड करत बसतात, पण मेन रोडावर का करत नाही?
नंदुरबार नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं जबरदस्त असं आंदोलन केलेलं आहे. गेल्या आठवडाभर हे आंदोलन सुरू राहणार आहे.
रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच समजत नाही आणि म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं खड्ड्यांमध्ये वृक्ष लावण्याचे, झाडे लावण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. कार्यक्रम सुरुवातीचा आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही बाबा गणपतीजवळ जबरदस्त असं आंदोलन केलं. खड्ड्यांच्या भोवती रांगोळ्या टाकून त्या खड्ड्यांमध्ये झाडे लावण्यात आली. मोठ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या. जनतेचा, महिलांचा उद्रेक आज सर्वांनी पाहिला आणि म्हणून नगरपालिका प्रशासनाने आता तरी मनावर घेतलं पाहिजे, त्यांना जाग आली पाहिजे. काल रात्रीला काय त्यांनी थातूर मातूर असं खडी, बारीक खडी टाकण्याचं काम केलं, परंतु ती खडी जसं पाणी पडतो तसं वाहून जातं ते. खऱ्या अर्थानं जर रस्ता करायचा असेल तर कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला पाहिजे, डांबरीकरण रस्ता झाला पाहिजे आणि तो रस्ता झाल्याशिवाय आम्ही तमाम शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आमच्या सर्व शिवसैनिकांची, शिवसेना पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर या नंदुरबार शहराचे खड्डे बुजवण्यात यावे, नाहीतर आंदोलनाला आपल्याला सामोरं जावे याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.